सर्वप्रथम मी बाळशाह आंबेडकर आपल्या सर्वांचे आदर्श मराठी उद्योगचे आद्यपुरुष यांना वंदन करतो आणि त्यांनी मराठी पत्रकारिता सुरू केली तो आजचा दिवस त्या दिवसाला आपण त्यांच्या कार्याचं स्मरण करू त्यांना अभिवादन करू आणि मराठी पत्रकार दिनाच्या नेतृत्व सर्वांना शुभेच्छा देतो सर्वजण पत्रकारितेतले आहेत तुम्हाला मार्गदर्शन करणं इतपत मी मोठा नाही आहे परंतु आजच्या औचित्य साधून मी आज या ठिकाणी उपस्थित असलेल्या सर्व मान्यवरांसो आणि लातूर जिल्हा साप्ताहिक पत्रकार संघ दयानंद कला महाविद्यालय यांचे सर्वप्रथम आभार मान माँद। मी तुमच्या सारखा पत्रकारित होतो जेव्हा सुरुवात झाली तेव्हा आजही आहे फक्त मी शासनाच्या बाजून आहे तुम्ही त्या बाजून आहात जसं की माझं माझ बारावी नंतरच शिक्षणच पत्रकारितेत सुरू झालं माझं पदवी ही पत्रकारितेतली आहे पदव्युत्तर पदवी सुद्धा पत्रकारिता दिला आहे एम टी सुद्धा मी पत्रकारितेतच केलं आणि पी एच डी सुद्धा पत्रकारिता एकूण माझा दहा वर्षाचा पत्रकारितेतील अनुभव आणि शासनातला दहा वर्षाचा पत्रकारितेचा अनुभव त्यामुळं सगळं काय जीवन मरण हे आपलं पत्रकारिताच आहे असं धरून मी इथून पुढची पत्रकारिताही करणार तुम्हाला सर्वांना आनंद झाला जस जस आपण पाहिलं की पत्रकारिता बदलत गेली जांबेकरांनी सुद्धा जी पत्रकारिता केली ती समतोल राखून केलेली आहे आणि त्यांची पत्रकारितेचा काळ तसं बघितलं तर खूप कमी आहे पण त्यांचं नाव इतकं झालं की त्यांनी एक ध्येय ठेवून पत्रकारिता केली आजही आपण पत्रकारिता करतो पण ती करताना आपण ध्येयापासून थोडं बाजूला जातो की काय असा कधीतरी मनात विचार येतो आणि तो आला की नंतर आपण पुन्हा त्या ध्येयानं पुढे जात असतो तशी पत्रकारिता सगळेच जण करतात पण प्रत्येकांची ध्येय वेगळी आहे पण यामध्ये मुख्य ध्येय असलं पाहिजे जे की समाजाचा विकास झाला पाहिजे आपल्या पत्रकारि समाजाचा विकास व्हायला पाहिजे आणि तो समाजाचा विकास हा सर्वांसाठी व्हावा असं एक आपण पत्रकारिता असं मी आजपर्यंतच्या माझ्या पत्रकारितीतल्या जीवनात मला वाटतं की असं असायला पाहिजे जेणेकरून आपल्यामुळे विकास व्हावा वंचित घटक जे विकासापासून दूर आहेत त्यांना आपण जागृत करावं शस्त्र कोणता आहे आपल्याकडनं लेखणी आहे या लेखणीच्या माध्यमातून आपण समाजाचा विकास करू शकतो जे चौथा स्तंभ म्हटलं जातं ते पत्रकारितेला म्हटलं दिलेली आहे जे की आपण जो पत्रकार करू शकतो तो इतर कुणीही करू शकत नाही इतकी ताकद आपल्याकडे आहे आणि तुम्ही सर्वजण यामध्ये अनुभव आहात जसे जशी पत्रकारिता बदलत गेली आता तंत्रज्ञान आधारित पत्रकारिता आलेली आहे माझा पीएचडीचा विषय सुद्धा हा वेब पत्रकारिता होता जो की मी दहा वर्षापूर्वी घेतलेला होता कोविड आल्यानंतर आपल्याला कळालं की ऑनलाईन पत्रकारितेच काय महत्व आहे जस आपण आता पत्रकारिता करतो त्या पत्रकारितेमध्ये ऑनलाईन माध्यमाचा जर वापर केला तर तो आपल्याला फायदेशीर होतो मग ऑनलाईन माध्यम चांगली आहे निश्चितच चांगली आहे त्याचा दुष्परिणाम होऊ शकतो का तो होऊ शकतो कसा जर तुम्ही सकारात्मकतेनं तर त्याचा फायदाच होणार आहे परंतु तुम्ही त्यामध्ये जर जर त्याला आपण असं म्हणू की तिचे जर ड्रॉबॅक्सच काढायला गेले तर मग तुम्ही त्याच्यापासून दूर जाता बदलाला आपल्याला स्वीकारावंच लागेल बदल स्वीकारला तर आपण निश्चितच पुढे जाऊ कोणतेही बदल जेव्हा टाईपरायटर होत तेव्हा आपण संगणका संगणकाकडे वळू जर संगणकाकडे आपण जर गेलो नसतो तर आज जो आपण मोबाईलवर टाईप टाइप करतो तर ती करता आलो ना आपण त्याच्यापासून दूर गेलो आहोत माझा सांगण्याचा उद्देश एवढाच आहे की बदलांचा स्वीकार करा आणि तंत्र तंत्रज्ञानावर आधारित जी पत्रकारिता आहे त्याला सामोरं जा आणि हे सामोरं जाताना समाजाचा विकास कसा होईल आपल्या लेखणीतून समाजाचं कल्याण कसं होईल जे वंचित घटक आहेत त्यांना आपण न्याय कसा देऊ त्यासाठी अधिक फोकस देणं गरजेचं आहे शासनाच्या वेगवेगळ्या योजना सुद्धा असतात तुम्ही जर तुमच्या वर्तमानपत्रामध्ये जर एखादं कॉलम एखादं काही आमच्या बातम्यात तर तुम्ही देतात पण तरी सुद्धा त्यापेक्षा काहीतरी वेगळं आपण काहीतरी देऊ शकतो का योजनांबाबत माहिती देऊ शकतो तर तसं निश्चितच देता येतं शासनाच्या भरपूर कल्याणकारी योजना आहे त्या लोकांपर्यंत पोहोचवा अशी मी आपल्याला विनंती करतो वेगवेगळे माध्यम आहेत त्याच्यामध्ये ऑनलाईन मा पण तुम्ही ते ऑनलाईन तुमचं देऊ शकता साप्ताहिक आपलं तुम्ही वेबसाईट वर जाऊन तुमचा कंटेंट हे करू शकता सात दिवसाला एकदा त्याचा अर्थ सुद्धा तयार करू शकता आज त्याची व्यवस्था तयार झालेली आहे एआय सारखं माध्यम आज आपल्याला कंटेंट उपलब्ध करून देते ते तुम्ही स्वीकार करावा आणि ध्येय आपण वाटत पत्रकारिता करणं अपेक्षित आहे शासन सदैव तुमच्या पाठीशी आहे आपलाही सकारात्मक प्रतिसाद असतोच तसाच या पुढेही राहावा असे मी विनंती करतो आणि ते थांबतो धन्यवाद